Audio Jungle. Audio Jungle.
शिरोळ जानापूर check पोस्टवर विदेशी दारूसह त्र्याऐंशी हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त. उदगीर तालुक्यातील शिरोळ जानापूर चेक पोस्टवर विदेशी दारू व मोटारसायकलसह त्र्याऐंशी हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून दोघा आरोपीविरुद्ध उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शिरोळ जानापूर चेक पोस्टवर एप्रिल पंचवीस रोज गुरुवारी सकाळी नऊ वाजता मोटारसायकल क्रमांक के ए पूर्णांक अडतीस शतांश क्यू पाच हजार तीन या दुचाकीवरून विदेशी दारू घेऊन जात असताना पोलिसांनी दुचाकी स्वाराला ताब्यात घेतले असता पिवळ्या पोत्यामध्ये नव्वद एम एलच्या चॉईस विस्की नऊ बॉक्समध्ये आठशे चौसष्ट बॉटल ज्याची किंमत चौतीस हजार पाचशे साठ रुपये, दोन खपटी बॉक्समध्ये ओल्ड विस्की एकशे ऐंशी एम एलच्या बहात्तर बॉटल ज्याची किंमत नऊ हजार हजार रुपये व चाळीस हजार रुपयांची दुचाकी असा एकूण त्र्याऐंशी हजार पाचशे साठ रुपयांचा सवाई माल विनापास चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने मोटारसायकलवरून घेऊन जात असताना मिळून आले, अशी फिर्याद police head constable Sagar Sanjay Patil यांनी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दिल्यावरून आरोपी विनायक व्यंकट वरदाळे वय पस्तीस वर्ष राहणार बाराळीता औराद जी बीदर, राम भीमना वडियार वय चाळीस वर्ष राहणार बाराळीता औराद जी बीदर यांच्यावर गुरन दोनशे चौतीस छेद चोवीस कलम पासष्ट अ ई व एक्क्याऐंशी पूर्णांक ब्याऐंशी शतांश महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार एप्रिल पंचवीस रोज गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेडकॉन्स्टेबल बनसोडे हे करीत आहेत.